तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा पळशी सुपो येथे सात जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन शाळेतील मुख्याध्यापक मुरलीधर वाघमारे आणि सर्व शिक्षक वृंदांनी केले. यासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून केंद्रप्रमुख महादेव कुवारे, अध्यक्ष आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून केंद्रप्रमुख महादेव कुवारे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात फीत कापून तसेच राजमाता जिजाऊ मासाहेब आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार आणि पूजन करून करण्यात आले. या बाल आनंद मेळाव्यामध्ये विविध खाद्यपदार्थांची दुकाने लावली होती. सदर आनंद मेळाव्याला गावकऱ्यांनी भरघोस प्रतिसाद दिला. या आनंद मेळाव्यातून हजारो रुपयांची खाद्यपदार्थांची विक्री करण्यात आली. या आनंद मेळाव्यातून विद्यार्थ्यांमध्ये व्यावहारिक ज्ञान आणि गणितीय दृष्टिकोन विकसित करण्यात आला. या आनंद मेळाव्याचा मुख्याध्यापक मुरलीधर वाघमारे, शिक्षक रामदास वानखडे, दीपक मडकवाडे, विठ्ठलपुरी, शरद लंबे, शिक्षिका वंदना कंकाळ, जयश्री चितोडे, संगीता भोजने, वैशाली आमटे आणि इतर शिक्षक आणि शिक्षिका तसेच विद्यार्थी, गावातील पालक, सर्व उपस्थित पाहुणे यांनी भरघोस आनंद लुटला. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, पळशी सुपो.